नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपण सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी आपणास या चॅनलवरती सर्व सरकारी योजना, नोकऱ्या याविषयी माहिती देत असतो. मी आज तुम्हाला सातारा मध्यवर्ती बँकेमध्ये भरती निघालेली आहे कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदाची ही माहिती देणार आहे. आपण हा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहून घ्यावा, त्यामुळे आपणास सर्व माहिती मिळेल. सर्वप्रथम आपण या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या व बेल नोटिफिकेशन प्रेस करा. बेल नोटिफिकेशन प्रेस केल्यामुळे सर्वात आधी आपणास व्हिडिओ प्राप्त होईल. चला तर मग पाहूया बँकेतील भरतीविषयीची माहिती. सातारा बँकेमध्ये जी भरती निघालेली आहे कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई याच्यासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा काय काय लागणार आहे ते आपण पाहू. तर सुरुवातीला कनिष्ठ लेखनिक या पदांची संख्या आहे दोनशे त्रेसष्ट आणि त्यासाठी लागणारी वयोमर्यादा आहे एकवीस ते अडतीस. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे त्यासाठी, तर पहिला मुद्दा आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुम्ही कोणत्याही शाखेचा पदवीधर असलं पाहिजे आणि M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. आणि दुसरा मुद्दा आहे तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य. म्हणजे मूळ तुम्हाला तुम्ही कोणत्याही शाखेचं पदवीधर पाहिजे, प्लस तुमच्याकडे M S C I T certificate पाहिजे, हे बेसिक रिक्वायरमेंट आहे. आणि जर तुम्ही वाणिज्य शाखेचं पदवीधर असाल किंवा पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असेल किंवा बँकिंग क्षेत्रात तुम्ही लिपिक, वरिष्ठ श्रेणीत कामकाजचा अनुभव असेल तरी तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. त्याचप्रमाणे इंग्रजी किंवा मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास पण तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. अशा प्रकारे कनिष्ठ लेखनिक यासाठी काय काय शैक्षणिक पात्रता आहे ते आपण पाहिले. आत्ता आपण कनिष्ठ शिपाई या पदासाठी काय पात्रता लागेल ते पाहू. कनिष्ठ शिपाई तर याची पदसंख्या आहे साठ. ज्युनियर पिऊन म्हणून आपल्याला पद मिळणार आहे. त्यासाठी वयोमर्यादा काय आहे अठरा ते अडतीस आणि त्यासाठी तुम्ही किमान इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण असायला हवं. तसेच इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान आवश्यक आहे. शिपाई या पदासाठी तुमचे शिक्षण किमान दहावी पाहिजे व तुमच्याकडे इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान पाहिजे. तुमच्याकडे एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असावं असं कुठंही उल्लेख केलेला नाही यांनी. त्यामुळे तुम्हाला फक्त बेसिक नॉलेज असेल संगणकाचे आणि इंग्रजीचे तरी चालणार आहे. तुमची वयोमर्यादा अठरा ते अडतीस. पण अडतीस वय किती तारखेपर्यंत असलं पाहिजे ते दिलेलं आहे बघा त्यांनी खाली. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी उपरोक्त वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता प्राप्त व मूळ कागदपत्र असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. निवड कार्यपद्धती कशी असणार आहे ते पाहू आपण आता. निवड कार्यपद्धतीमध्ये ऑनलाईन परीक्षा असणार आहे. कनिष्ठ लेखनिक व कनिष्ठ शिपाई या पदाकरिता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. परीक्षेस येताना उमेदवाराने परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत असणे बंधनकारक आहे. शासनमान्य ओळखपत्र म्हणजेच तुमचं आधार कार्ड या पॅन कार्ड हे दोन असणं गरजेचं आहे आपल्यापाशी. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या नव्वद प्रश्नांच्या प्रत्येकी एक गुण याप्रमाणे नव्वद गुणांची राहील. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटांचा कालावधी राहील. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल. गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी. तसेच ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठीचे असेल. तसेच कागदपत्र पडताळणी व मुलाखत कधी घेण्यात येईल? ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पद संख्येच्या वन थर्ड प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे एका जागेसाठी तीन तीन जण मुलाखतीसाठी बोलवणार. <coughs> सदर मुलाखतीस पात्र उमेदवारांस शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. मुलाखतीचे पत्र ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाईल. सदर मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावरून डाउनलोड करावे. मुलाखत पत्र डाउनलोड करण्यास अडचण निर्माण झाल्यास support at rate Satara D C C bank dot in या मेल I डीवर ईमेलद्वारे संपर्क साधावा. कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवारच बँक धोरणांप्रमाणे मुलाखतीस पात्र होईल.
कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे सादर करणे. सदर परीक्षेच्या निकालानंतर मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे, प्रमाणपत्रे मुलाखतीवेळी सादर करणे अनिवार्य आहे. उमेदवारांनी कागदपत्रे व प्रमाणपत्राची मूळ प्रत व दोन प्रमाणित झेरॉक्स प्रती सादर करणे अनिवार्य राहील. मुलाखत. कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवाराचीच बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. कनिष्ठ शिपाई पदासाठी मुलाखत दहा गुणांची राहील. उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. कनिष्ठ लेखनिक पदासाठी गुणांचे भारांकन खालील नमूद केलेल्या तक्त्याप्रमाणे असेल. त्यामध्ये दहापैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील व उर्वरित पाच गुण मौखिक मुलाखतीसाठी देण्यात येतील. काय दिले तर वै वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी तंत्रज्ञ संलग्न अभियांत्रिकी, संगणक, विधिशास्त्र, व्यवस्थापन या शाखेतील जर पदवीधर असेल तर तुम्हाला एक गुण देण्यात येईल. परत J A second B, C A second B असल्यास एक गुण, टॅली ॲडव्हान्स टॅली असल्यास एक गुण, राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा तीन वर्षाचा अनुभव असल्यास एक गुण व प्रकल्पग्रस्त दाखला असल्यास एक गुण, असे पाच गुण तुम्हाला तुमच्या कागदपत्राच्या नुसार मिळतील व पाच गुण तुमच्या मुलाखतीच्या बेसवर देण्यात येतील. आता आपण पाहूया सदर भरतीच्या तारखा काय काय आहेत. संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे दिनांक व वेळ बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत यासाठी अप्लाय आपल्याला करायचं आहे ऑनलाईन. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची दिनांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा बँकेच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येईल. कागदपत्र पडताळणी हे सर्व बँकेच्या संकेतस्थळावरती आपल्याला कळेल. उमेदवारांनी नोकर भरती व प्रक्रियेत सहभागी होण्याच्या बँकेच्या W W W dot Satara D C C dot in व W W W dot Satara D C C dot com या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे बंधनकारक राहील. या मुलाखतीसाठी किंवा परीक्षा देण्यासाठी शुल्क किती राहणार आहे तर पाचशे नव्वद रुपये हे शुल्क राहणार आहे. परीक्षा शुल्क हे पाचशे नव्वद रुपये सर्व कॅटेगरींसाठी आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक व आधार कार्ड नमूद करणे बंधनकारक आहे. इतर सर्व माहिती आपल्याला बँकेच्या वेबसाईटवरती मिळणार आहे. आपण सुरुवातीला फॉर्म भरून घ्या आणि त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अपडेट आपल्याला वेबसाईटवरतीच मिळणार आहेत. तरीच लवकरात लवकर फॉर्म भरून या जागेसाठी अप्लाय करावे.